संजय राऊतांच्या अंगात येऊन सरकार आलं, पण अडचण एवढी झाली की अंगातील उतरलंच नसल्याने सरकार गेलं, विश्वजित कदमांची टीका. गेल्यावेळी मी निवडून आलो आणि सरकार येईल असं वाटत नव्हतं. मी विनोदानं म्हणत असतो, संजय राऊत यांच्या अंगात आलं आणि सरकार आलं, पण अडचण एवढी झाली की राऊतांच्या अंगातील ते कधी उतरलंच नाही आणि म्हणून सरकार गेल्याची टीका काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी शिवसेना खासदार संजय राऊत यांच्यावर केली आहे. SANGLI मधील कडेगाव तालुक्यात प्रचार क-, सभेदरम्यान ते बोलत होते. SANGLI लोकसभेच्या वादापासून सातत्यानं विश्वजित कदम आणि संजय राऊत यांच्या सातत्यानं खटके उडाले आहेत. विश्वजित कदम म्हणाले की फॉक्सकॉन कंपनी महाराष्ट्रात येणार, दोन लाख तरुणांना रोजगार उपलब्ध होणार होता, पण दिल्लीतून फोन आला आणि आमच्या महायुतीच्या नेत्यांनी झक मारली आणि कंपनी गुजरातला देऊन टाकली. आपला हा महाराष्ट्र कुणापुढे झुकला नाही, पण या महायुतीच्या नेत्यांनी पाप केलंय. या महाराष्ट्राला दिल्ली आणि गुजरातसमोर झुकावं लागलं, पण तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, आम्ही पुन्हा महाराष्ट्र कोणाच्या बापाचा समोर झुकणार नाही असं करून दाखवतो, असं विश्वजित कदम यांनी म्हटलेलं आहे.
पुन्हा खरं सांगायचं म्हणलं तर मी सरकार येईल असं मला वाटतच नव्हतं. महाविकास आघाडीचं सरकार म्हणलं. मी विनोदाने बऱ्याचदा म्हणतो, संजय राऊताच्या अंगात आलं म्हणून सरकार बनलं, पण अडचण एवढी झाली त्या अंगातलं कधी उतरलंच नाही म्हणून सरकार गेलं. आता हे बरं आहे, ठीक आहे, सरकार जमलं, सोनियाजी गांधी राहुलजी गांधींच्या आशीर्वादाने राज्यमंत्री झालो, सहा खाती मिळाली, कामाला लागलो. पुन्हा दुर्दैवाने हा करोनाचा प्रादुर्भाव आला. पण आपण सर्वांनी आठवलं पाहिजे त्या लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये. आता मामा इथं बसलेत, कुठे मामा? हा मामा इथं बसलेत, मी प्रांत तहसीलदार आरोग्य, म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची की हे सध्याचं जे महाराष्ट्राचं वातावरण आहे, हे महायुती सरकार, मी परवा कुठेतरी सांगितलं, फॉक्सकॉन कंपनी ऐकले असेल बरोबर, तरुण तरुण पोरांना माहिती, पेपरमध्ये वाचलं असेल तुम्ही, दोन लाख तरुणांना रोजगार उपलब्ध होणार होता, असं म्हणा मोठी कंपनी, दोन लाख तरुणांना. पण दिल्लीतनं फोन आला, गुजरातनं फोन आला आणि आमच्या महायुतींनी झक मारली आणि कंपनी गुजरातला देऊन टाकली. आता आपला हा महाराष्ट्र, हा छत्रपती शिवरायांचा, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा कधी कुणासमोर झुकला नाही. पण ह्या महायुतीच्या नेत्यांनी पाप केलं आणि आपल्या महाराष्ट्राला दिल्ली आणि गुजरातच्या समोर झुकायला लावलं. पण तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहो, पुन्हा महाराष्ट्र कुणाच्या बापासमोर झुकणार नाही, एवढं निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो. कधी झुकून आम्ही देणार नाही, आम्ही झुकून देणार नाही. आणि त्या ताकदीने येणाऱ्या काळात आम्हाला सगळ्यांना काम करायचं आणि म्हणून आपल्या सर्वांना.
Bureau report, S B N Marathi, Miraj.